नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत आणि महाराष्ट्रात धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात अजूनही खेळ बाकी आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पक्षाचे अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची मोठी बातमी आता समोर येत आहे. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातून मोठी बातमी समोर येत आहेत. माध्यमातील वृत्तानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. महाराष्ट्रात शिवसेनेला 7 जागा मिळाल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 7 पैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. उद्धव ठाकरे भारतात आघाडी सरकार स्थापन करण्याबाबत गंभीर आहेत. महाराष्ट्रात काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यात इंडिया आघाडीने ज्या प्रकारे मोठा विजय मिळवला आहे त्यामुळे शिंदे यांच्या नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. गरज पडल्यास उद्धव ठाकरेंसोबत शिंदे गटातील अनेक आमदार खासदार येतील अशा प्रकारचा मोठा दावा करण्यात आला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.